घोटी ते त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ अ च्या भूसंपादनावरून शेतकऱ्यांचा तीव्र विरोध चिघळला आहे. दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी या रस्त्याचं चौपदरीकरण सुरू आहे. मात्र या रस्ता रुंदीकरणामुळे बारा ते पंधरा गावं उद्ध्वस्त होणार आहेत असं स्थानिक शेतकरी म्हणत असून शेतकरी कृती समितीनं आहुर्ली येथे साखळी उपोषण सुरू केलं आहे. आज साखळी उपोषणाचा तेरावा दिवस आहे. प्रशासनानं हरकती न ऐकता थेट अधिसूचना काढली असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. कुंभमेळा महत्त्वाचा असला तरी या प्रकल्पामुळे घरे, शेती उद्ध्वस्त होणार आहेत. महामार्गाचे काम आणि शेतकऱ्यांचा विरोध हा प्रश्न आता तीव्र झाला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Ghoti.
हा सर.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ अ घोटी ते त्र्यंबकेश्वर हा जाणारा रस्ता आहे. आम्ही ज्या स्पॉटवरती साखळी उपोषण गेल्या तेरा दिवसापासून चालू केलंय ते आवर्ली गाव आहे. आणि आमच्या या ज्या संपादित जमिनी होणारे जे गाव आहेत, आम्ही इगतपुरी तालुक्यात इतिहास जर बघितलं साहेब तर आमच्या जमिनी वैतरणा धरणासाठी गेल्या, मुकणे धरणासाठी गेल्या, समृद्धी महामार्गासाठी गेल्या, एम I D सीसाठी गेल्या, स विविध प्रकल्पासाठी गेल्या, मिलिटरीसाठी गेल्या, असे विविध प्रकल्प आहे. आणि आमच्या तालुक्यामध्ये जमिनी सत्तावीस अठ्ठावीस टक्के जमिनी शिल्लक राहिल्या. आणि असे जे प्रकल्प परत नवीन रस्ता रुंदीकरणाचे आले तर आज शेतकऱ्यांनी एकदा ॲक्विजिशन करणार असेल तर संपादित शेतकरी किती बाधित व्हावे, लिमिटेशन असावं, एकदा व्हावे, दोनदा व्हावे, तीनदा व्हावे. आणि आज आम्हाला घरं बांधण्यासाठी जागा नाही आहे. जे घरं बांधले तिथे ती जमीनदार न झाले आपल्या रस्त्यात जाणार आहे. मग आम्ही शेतकऱ्यांनी जायचं कुठं? आम्ही शासनाला विविध प्रकारचे पत्र दिले, मुख्यमंत्र्यांनी दिले, उपमुख्यमंत्र्यांनी दिले, कुंभमेळा मंत्र्यांनी दिले, तहसीलदारांनी दिले, कलेक्टरने, कुणी मनावरती घेत नाही. आणि साखळी उपोषणाचा मार्ग आम्ही आज फक्त आज तेरा दिवस झाले आणि प्रशासन ते जर मनावर घेत नसेल तर आज शेतकऱ्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. आम्ही मुंबई महानगरपालिकेला पाणी देतो, आम्ही नाशिक महानगरपालिकेला पाणी देतो, असे विविध प्रश्न आमच्या पाठीमागे धरणग्रस्तांचे पडले. आणि हा जमिनीत ज्या रस्ता जातोय हा शेतकऱ्यांचा घात करणारा रस्ता आहे. आणि हा रस्ता जर झाला ते गावं असे उद्ध्वस्त होते, सतरा अठरा गावं, म्हणजे आम्हाला पहिलं दडपावं लागेल आणि मग शासनाला रस्ता करावा लागेल. हिंदू धर्माचा आम्ही शंभर टक्के अभिमान राखतो, विकासाचा आम्ही शंभर टक्के पाठपुरावा करतो, विकासाचा आम्ही अभिनंदनच करतो. पण हा विकास जर शेतकऱ्यांचं नुकसान करणार असेल, हा विकास जर येणाऱ्या आमच्या पिढीचा घात करणार असेल, हा विकास आमचा काय कामाचा? एक वर्षासाठी होणारा कुंभमेळा आमचा जर घात करून जाणार असेल तर हा कुंभमेळा आमच्या दृष्टीने काही कामाचा नाहीये. आम्ही हिंदू आहोत, हिंदू धर्माचा आम्ही शंभर टक्के स्वागत करतो, पण शेतकऱ्यांचं नुकसान करणारा हिंदू नसावा, शेतकऱ्यांचा घात करणारा हिंदू नसावा, शेतकऱ्यांचा संसार उद उद्ध्वस्त करणारा हिंदू नसावा. आम्ही सन्माननीय मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना सांगतो, आम्ही भगव्या विचाराचेच आहोत, आमचं रक्तही भगवं आहे, परंतु हे भगवं रक्त रस्त्यावर सांडायला लावू नका आणि शेतकऱ्यांचा घात करू नका. शंभर टक्के रस्ता करा, पण रस्ता कुठून करा का जेणेकरून जिथं पर्याय जोडणार तिथून करा, आमच्या ह्या परिसरातून करू नका. हे तुमच्या माध्यमातून आम्हाला सरकारला सांगायचं आहे.
साहेब, स्थानिक लोकप्रतिनिधी वगैरे त्यांची भूमिका?
प्रतिनिधीला आम्ही सांगितलंय ना, प्रतिनिधी आमच्या बरोबर आहे, आम्ही त्यांना मतदान केलंय, आम्ही त्यांना निवडून दिले. इथला आमदार असेल, इथला खासदार असेल, इथले मंत्री असेल, शंभर टक्के आम्ही त्यांना दिले. आणि शासन काय करतो, जे झाडं आम्ही जगावले ते झाडंही पाडायला निघाले. जो रस्ता आम्ही जायला दिलाय साहेब, आपण ज्या रस्त्यावर आंदोलन करतोय एकोणीसशे बहात्तरला रस्ता झाला, त्याचं पेमेंट आम्हाला दिलं नाही हो. आज दोन हजार पंचवीसचा पंचवीस काळ उघडलाय, आम्हाला पेमेंट दिलं नसताना, जमीन संपादित करेल नसताना आम्ही जमीन वापरायला दिलोय. आणि आतापर्यंत रस्ता रुंदीकरण करायला निघाले. आज तुम्ही रस्त्यावरती बसलोय आम्ही, तेरा दिवस झाले, इथं कुठे जाऊन बघा एक अपघात झालेला नाही, कुठे आमच्याकडे एखादी मयत केस झालेली नाही, एक ऍक्सिडेंट झाला नाही. मग चौपदरीकरण, सहा पदरीकरण रस्ता, पंचेचाळीस मीटरचा रस्ता कशाला पाहिजे? जर आज गाड्या चालू आहेत, आम्ही जायच्या बंद केलेत का? त्र्यंबकेश्वरला जोडणारा रस्ता शंभर टक्के जायला पाहिजे. आम्ही त्र्यंबकेश्वरला जातोय. हा ना गुजरातला न्यायचं, दिल्लीला नाही, तुम्ही पण राष्ट्रपती भवनला न्या, त्याला आमचं काहीच म्हणणं नाहीये. आम्ही सरकारचं शंभर टक्के अभिनंदन करतो, परंतु घात आमचा करू नका.